नमस्कार, मी कोड क्रमांक एकशे सदुसष्ट साहित्यकेसरी काव्यस्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या द्वितीय फेरीसाठी मी माझी रचना सादर करते. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या लग्न ठरलेल्या मुलीची व्यथा माझ्या कवितेत मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कविता माझी वऱ्हाडी आहे आणि गेय स्वरूपात आहे. कवितेचं नाव आहे माहेरातलं ऋण. टेकली होती व एक दिस कवाडाले, टेकली होती व एक दिस कवाडाले, सांज झाली मा बाबा आले नाही घराले, सांज झाली मा बाबा आले नाही घराले. इथले दिस मी या घरातली होती, आता गाठ जोडा लागीन पदराले. सांज झाली मा बाबा आले नाही घराले. <clears throat> माया सखी परिस बहीण मले प्यारी, आता परकी होती ना भावंड मले सारी. माया सखी परिस बहीण मले प्यारी, आता परकी होती ना भावंड मले सारी. या घरात आता, या घरात आता मुदतीन राहावं लागीन, अन लागीन व मर्जी त्याची थराहाले. सांज झाली मा बाबा आले नाही घराले, आता गाठ जोडा लागीन पदराले. शेतामंदी जीव ओतला घाम रूपान, आका जाऊ नको म्हणे कणी सदान दान. शेतामंदी जीव ओतला घाम रूपान, आका जाऊ नको म्हणे कणी सदान दान. जशी गेली जशी गेली चुली पाशी मी रांधाले, पुशे कधी येशीन व मा भाकर टाकाले. सांज झाली मा बाबा आले नाही घराले, आता गाठ जोडा लागीन पदराले. किती म्हणलं तरी माहेर ते माहेर, कशी येईन वसर याची सासराले. सांज झाली मा बाबा आले नाही घराले, आता गाठ जोडा लागीन पदराले, अन सोडून जावं लागीन या घराले. धन्यवाद.